नमस्कार मित्र हो, स्वाध्याय 7 ते 12 या चॅनलवर आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. मित्र हो, नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. आज आपण इयत्ता आठवीचा नागरिकशास्त्राचा पाठ 6वा आहे नोकरशाही याचा स्वाध्याय पाहणार आहोत. मित्र हो, नोकरशाही लोकशाहीच्या यशस्वीतेमध्ये नोकरशाहीचा फार मोठा वाटा असतो. bureaucracy जर स्थिर नसेल, तटस्थ नसेल, ब्युरोक्रसीचे प्रकार असतात, तटस्थ bureaucracy, बांधिलकीनिष्ठ bureaucracy, आणि त्यावर लोकशाहीचं यश अपयश अवलंबून असते. कारण लोकशाहीमध्ये दर 5 वर्षांनी लोकांचे प्रतिनिधी म्हणजे शासनकर्ते, राज्यकर्ते बदलतात, पण नोकरशाही स्थिर असते आणि म्हणून मग ती धोरणाची अंमलबजावणी करताना ती अतिशय तटस्थ असली पाहिजे, असा तो सगळा भाग आहे. आणि म्हणून या प्रकरणाचा स्वाध्याय आपण पाहणार आहोत. मित्र हो, या चॅनलवर नव्याने आला असेल चॅनलला सबस्क्राईब करा, अधिकाधिक मित्रांना चॅनल शेअर करा. तर पाहू आपण नोकरशाही या पाठाचा स्वाध्याय. प्रश्न पहिला आहे, पुढील विधाने चूक की बरोबर ते ओळखून चुकीची विधाने दुरुस्त करून लिहा. यामध्ये पहिलं विधान आहे, संसदीय लोकशाहीत लोकांनी निवडून दिलेले प्रतिनिधी आणि मंत्री यांच्यावर प्रशासनाची जबाबदारी असते. संसदीय लोकशाहीत लोकांनी निवडून दिलेले प्रतिनिधी आणि मंत्री यांच्यावर प्रशासनाची जबाबदारी असते, हे विधान बरोबर आहे. त्यानंतरचं विधान आहे दुसरं, केंद्रीय लोकसेवा आयोग म्हणजे UPSC महाराष्ट्रातील सनदी सेवेसाठी स्पर्धा परीक्षेद्वारे उमेदवार निवडतात. काय म्हटलेलं आहे इथं? महाराष्ट्रातील म्हटलेलं आहे, म्हणून हे विधान काय आहे? चुकीचे आहे, हे विधान चूक आहे. मग बरोबर विधान काय आहे? तर इथं एकतर काय करायला पाहिजे, इथं अखिल भारतीय लिहायला पाहिजे किंवा इथं केंद्रीय न म्हणता राज्य लोकसेवा आयोग म्हणायला पाहिजे. MPSC, UPSC ऐवजी MPSC तरी पाहिजे, किंवा मग बरोबर विधान अशा पद्धतीने लिहिता येऊ शकते, केंद्रीय लोकसेवा आयोग अखिल भारतीय सेवा व केंद्रीय सेवांमधील स्पर्धा परीक्षेद्वारे उमेदवार निवडते. हे विधान काय आहे? बरोबर विधान आहे. या विधानामध्ये महाराष्ट्रातील हा शब्द टाकल्यामुळे काय झालं, हे विधान चुकीचं ठरलेलं आहे, हे आपण समजून घेतलं पाहिजे. त्यानंतरचा प्रश्न आहे, पुढील विधाने सहकारण स्पष्ट करा. मित्र हो, प्रश्न पहिला आहे, सनदी सेवेमध्ये राखीव जागांचे धोरण आहे. उत्तर, नोकरशाहीप्रमाणेच सनदी सेवेमधूनही समाजातील सर्व घटकांना संधी मिळावी म्हणून अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, SC, ST, महिला व इतर मागासवर्गीयांना म्हणजे इतर मागास म्हणजे OBC आणि दिव्यांगांना आरक्षण देऊन सेवांमध्ये घेण्याची संधी दिलेली आहे.
सामाजिक विषमतेमुळे दुर्बल घटक सनदी सेवेतील संधीपासून वंचित राहू नयेत म्हणून ही तरतूद करण्यात आली आहे. समाजातील सर्व घटकांना संधी मिळावी हा यामागचा हेतू आहे. त्याला आपण सोशल जस्टिस असं म्हणतो. त्यानंतरचा प्रश्न आहे, सनदी सेवकांनी राजकीयदृष्ट्या तटस्थ असणे गरजेचे आहे. मी पाठाच्या सुरुवातीलाच आपल्याला सांगितलं होतं की नोकरशाहीचे दोन प्रकार असतात, एक तटस्थ आणि बांधिलकीनिष्ठ. पण आपण तटस्थ लोकशाही स्वीकारली. आणीबाणीच्या काळामध्ये इंदिरा गांधींची अशी अपेक्षा होती की नोकरशाही ही बांधिलकीनिष्ठ असली पाहिजे, सरकारच्या धोरणाला ती बांधील असली पाहिजे. पण संसदीय लोकशाहीमध्ये सरकार हे बदलत असते, पक्ष बदलत असतात, त्याच्यामुळं त्यांच्याशी बांधिलकी राहणं नाही, तर नोकरशाही ही तटस्थ असली पाहिजे, ही आपली भूमिका आहे. उत्तर, सनदी सेवकांनी राजकीयदृष्ट्या तटस्थ असणे गरजेचे आहे. सकारण स्पष्ट करा म्हणले. कारण. उत्तर, सनदी सेवकांनी राजकीयदृष्ट्या तटस्थ असणे गरजेचे आहे. याचा अर्थ असा की कोणत्याही पक्षाचे सरकार अधिकारावर येवो, त्या शासनाच्या धोरणाची अंमलबजावणी सनदी सेवकांनी त्याच कार्यक्षमतेने व निष्ठेने केली पाहिजे. त्या संदर्भात सनदी सेवकांनी राजकीय भूमिका घ्यायच्या नाहीत अथवा आपल्या राजकीय मतानुसार काम करायचे नाही. एखादा पक्ष निवडणूक हरल्यानंतर सत्तेवरून दूर होतो व दुसऱ्या पक्षाचे सरकार अधिकारावर येते. पहिल्या सरकारची काही धोरणे हे नंतरचे सरकार बदलू शकते. अशा परिस्थितीत सनदी सेवकांनी तटस्थ राहून आपली जबाबदारी पार पाडली पाहिजे. म्हणूनच सनदी सेवकांनी राजकीयदृष्ट्या तटस्थ असणे गरजेचे आहे. हे आपण अशा पद्धतीने उत्तर लिहिलं पाहिजे. त्यानंतरचा प्रश्न पाहू. त्यानंतरचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 3. खालील प्रश्नाची 25 ते 30 शब्दात उत्तरे लिहा असं म्हटलेलं आहे. त्यामधला पहिला प्रश्न आहे, खात्याचा कारभार कार्यक्षमतेने चालण्यामागील मंत्री व सनदी सेवकांची भूमिका स्पष्ट करा. खात्याचा कारभार कार्यक्षमतेने चालण्यामागील मंत्री व सनदी सेवकांची भूमिका स्पष्ट करा. उत्तर, एखाद्या खात्याचा कारभार योग्य पद्धतीने चालण्यासाठी त्या खात्याचे मंत्री आणि सनदी सेवक यांच्यात योग्य समन्वय असणे गरजेचे आहे. या दोघांमध्ये योग्य समन्वय नसेल तर त्या खात्याचा कारभार योग्य पद्धतीने चालणार नाही किंवा त्यांच्यातील मतभेदाचा परिणाम योजनांच्या अंमलबजावणीवर होईल. म्हणून मंत्री व सनदी सेवक यांच्यातील संबंधावर त्या त्या खात्याची कार्यक्षमता अवलंबून असते. खात्यासंबंधी निर्णय मंत्री घेतात, परंतु त्या निर्णयाची अंमलबजावणी खात्यासंबंधी निर्णय मंत्री घेतात, परंतु त्यांना निर्णय घेण्यासाठी आवश्यक ती सर्व माहिती सनदी सेवक देत असतात. सनदी सेवकाने अर्थात नोकरशाहीचे माहितीवर पूर्ण नियंत्रण असते. माहितीवर पूर्ण नियंत्रण असते. एखाद्या योजनेसाठी किती आर्थिक तरतूद उपलब्ध आहे हे सनदी नोकरच सांगू शकतात. हे धोरणाच्या यश अपयशाचा इतिहासही त्यांना माहीत असतो. त्यामुळे मंत्री मोठ्या प्रमाणावर सनदी सेवकांवर अवलंबून असतात. मंत्र्यांनीही सनदी सेवकांशी संवाद राखल्यास व परस्परांच्या संबंधात विश्वास, पारदर्शकता असल्यास खात्याचा कारभार कार्यक्षम रीतीने होऊ शकतो. अशा पद्धतीने आपण म्हणजे खात्याचा कारभार कार्यक्षमतेने चालण्यामागील मंत्री आणि सनदी सेवकाची भूमिका स्पष्ट करू शकतो. त्यानंतरचा प्रश्न पाहू आपण. त्यानंतरचा प्रश्न आहे दुसरा, नोकरशाहीमुळे राज्य व्यवस्थेला स्थैर्य कसे लाभते हे स्पष्ट करा असं म्हटलेलं आहे. उत्तर, नोकरशाही ही कायमस्वरूपी असते. दर निवडणुकीनंतर नवे प्रधानमंत्री व मंत्रिमंडळ सत्तेवर येऊ शकते, परंतु त्यांच्या नियंत्रणाखालील नोकरशाही बदलत नाही हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. तिचे अस्तित्व कायमस्वरूपी असते. नोकरशाहीचा कार्यक्षम सहभाग असेल तरच समाजासाठी आखण्यात आलेले कायदे आणि धोरणाची योग्य अंमलबजावणी होऊ शकते. समाजाच्या हिताचे कायदे किंवा धोरण मंत्री तयार करतात, पण त्याची अंमलबजावणी नोकरशाहीच्या मार्फतच होत असते. त्यामुळे समाजाचे लोकशाहीकरण करण्यात नोकरशाहीचा महत्त्वाचा वाटा असतो. नोकरशाहीचे सहकार्य नसेल तर शासनाने कितीही चांगले धोरण आखले आणि ते नागरिकांपर्यंत पोहोचलेच नाही तर त्याचा काहीच उपयोग होत नाही. नोकरशाहीच्या माध्यमातून राबविण्यात येणाऱ्या धोरणाची परिणामकारकरित्या अंमलबजावणी होऊन राज्यव्यवस्था टिकून राहण्यास मदत होते. म्हणूनच नोकरशाहीमुळे राज्यव्यवस्थेला स्थैर्य लाभते असे म्हणता येते किंवा म्हणता येईल. अशा पद्धतीने आपण हे उत्तर लिहिलं पाहिजे. तर मित्र हो, पाहू आपण यानंतरचा प्रश्न. यानंतरचा प्रश्न आहे, पुढील संकल्पना चित्र स्पष्ट करा असं म्हटलेलं आहे.
सनदी सेवेचे प्रकार यामध्ये दिलेले आहेत. पहिला प्रकार आहे अखिल भारतीय सनदी सेवा, दुसरा प्रकार आहे केंद्रीय सेवा आणि तिसरा आहे राज्यसेवा. हे तीनही सेवा प्रकार आपण पाहिले पाहिजेत. हे दोन सेवा प्रकार UPSC through निवडले जातात आणि हे MPSC through निवडले जातात, राज्यसेवा आणि अखिल भारतीय केंद्रीय सेवा. आता यामध्ये अखिल भारतीय सेवेमध्ये काय आहे? उदाहरणामध्ये भारतीय प्रशासकीय सेवा किंवा भारतीय पोलीस सेवा किंवा भारतीय वनसेवा ही तीन विभाग यामध्ये येतात. तर केंद्रीय सेवेमध्ये भारतीय विदेश सेवा आहे आणि भारतीय महसूल सेवा आहे. राज्यसेवेमध्ये उदाहरणार्थ उपजिल्हाधिकारी, गटविकास अधिकारी आणि तहसीलदार ही येतात. अशा पद्धतीने तुम्ही हा संकल्पचित्र पाहू शकता. यामध्ये एखादा कॉलम रिकामा दिला असेल तर त्यामध्ये अशा पद्धतीने आपण सनदी सेवेचे प्रकार उदाहरणासह लिहू शकतो. त्यानंतरचा प्रश्न पाहू आपण. त्यानंतरचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक, नोकरशाहीचे स्वरूप स्पष्ट करा. उत्तर, नोकरशाही ही कायमस्वरूपी असते. दर निवडणुकानंतर नवे प्रधानमंत्री मंत्रिमंडळ सत्तेवर येऊ शकते, परंतु त्यांच्या नियंत्रणाखाली नोकरशाही बदलत नाही. तिचे अस्तित्व कायमस्वरूपी असते. कर गोळा करणे, पर्यावरणाचे रक्षण करणे, कायदा सुव्यवस्था राखणे, समाजाला सामाजिक सुरक्षितता देणे ही कामे नोकरशाही सातत्याने करत असते. कोणतेही सरकार सत्तेवर आले तरी नोकरशाहीच्या कामात परिवर्तन होत नाही. नोकरशाहीमुळे राज्यव्यवस्थेला स्थैर्य लाभते. पाणी पुरवठा, सार्वजनिक स्वच्छता, वाहतूक, आरोग्य, शेती सुधारणा, प्रदूषणास प्रतिबंध अशा अनेक सेवा नोकरशाही सातत्याने विनाखंड करत असते. त्यामुळे समूहाच्या दैनंदिन जीवनाला स्थैर्य लाभते. नोकरशाहीला समाजासाठी राजकीयदृष्ट्या तटस्थ राहणे गरजेचे असते. खात्याच्या गैरव्यवहारासाठी संसद मंत्र्यांना जबाबदार धरते व नोकरशाहीला संरक्षण देते. नोकरशाहीची समाजाच्या लोकशाहीकरणाच्या प्रक्रियेत महत्त्वाची भूमिका असते. अशा पद्धतीने आपण नोकरशाही या प्रकरणाचा स्वाध्याय पाहिलेला आहे. मित्र हो, या चॅनलवर नव्याने आलात चॅनल सबस्क्राईब करा, अधिकाधिक मित्रांना चॅनल शेअर करा. राज्यशास्त्र म्हणजे नागरिकशास्त्र ज्याला आपण म्हणतो याचा अचूक अभ्यास आपल्याला करता यावा यासाठी आपण ही व्हिडिओ बनवतो आहोत. तर मित्र हो, निश्चितपणे आपल्याला परीक्षेमध्ये याचा उपयोग होईल. ज्या राजकीय घडामोडी सातत्याने बदलत असतात आणि राज्यशास्त्रामध्ये ज्यांना UPSCपर्यंत, सेटनेटपर्यंत क्वालिफिकेशन करायचं आहे त्यांना अचूक राज्यशास्त्र, नागरिकशास्त्र प्राथमिक लेवलपासून जर अभ्यासाला मिळाला तर त्याचा उपयोग निश्चितपणे पुढं होतो. म्हणून आपण ही आपला व्हिडिओ करतो. तर या चॅनलवर नव्याने चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.